Sharda rankers point academy इथे तुमच्या पाल्याला मिळते 11वी 12वी शिक्षण, JEE, नीट, CET स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क 9372795235. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. रामपूर किल्ल्याच्या बांधकामात मोठा गैरव्यवहार, नागरिकांची सखोल चौकशी व कारवाईची मागणी. शासनाकडून करोडो रुपये खर्च करून रामपूर, तालुका जत येथील ऐतिहासिक किल्ल्याचे जीर्णोद्धार व पुनर्बांधणीचे काम सुरू आहे. मात्र हे बांधकाम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांकडून करण्यात येत आहे. या कामात सिमेंटचा वापर न करता केवळ दगड टाकून रस्ता व भिंती उभा करण्यात आल्याचे स्पष्टपणे दिसत आहे. काही ठिकाणी तर बांधकामाला 15 दिवस झाले असून काही ठिकाणी महिन्याचा कालावधी उलटला आहे, तरी देखील त्या भागांवर पाणी न मारता सिमेंट नीट वापरल्याशिवाय हे काम उरकले गेले आहे. स्थानीय नागरिकांनी याबाबत वारंवार तक्रारी केल्या असूनही ठेकेदार व संबंधित यंत्रणेकडून या तक्रारीकडे दुर्लक्ष केले जात आहे. सिमेंटचे मिश्रण अत्यंत कमकुवत असून ते हाताने उचकटले तरी सहज निघून पडत आहे. यामुळे हे बांधकाम भविष्यात फार काळ टिकणार नसल्याची भीती व्यक्त होत आहे. या प्रकल्पासाठी शासनाकडून कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून त्या निधीचा गैरवापर करून फक्त कागदोपत्री काम पूर्ण केल्याचा बनाव केल्याचा संशय नागरिक व्यक्त करत आहेत. यामुळे शासनाची फसवणूक होत असून संबंधित ठेकेदारावर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी जोरदार मागणी होत आहे. स्थानियांचे आवाज. किल्ल्याचे बांधकाम चांगल्या दर्जाचे व्हावे, कारण ही आपल्या गावाची ओळख आहे. मात्र सध्या सुरू असलेले काम हे गुणवत्तेशून्य असून शासनाचा निधी वाया जात आहे. संबंधितांवर कठोर कारवाई झाली पाहिजे अशी भावना रामपूर येथील रहिवाशांनी व्यक्त केली. या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात यावी आणि दोषी ठेकेदारांवर तात्काळ कठोर कारवाई करावी अशी नागरिकांची एकमुखी मागणी असून याकडे प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देणे आवश्यक आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.